नाही, हा संघर्ष अहिल्यानगरच्या जनतेने 40 वर्षापासून पाहिलेला आहे. प्रत्येक वेळेस कोणीही तयार नसून देखील एखाद्या उमेदवाराला, vikhe परिवाराचा कुठला उमेदवार असेल तर त्याच्या विरोधात उभे करणे, ताकद देणे, सगळे विरोधक म्हणजे सगळ्या पक्षातून अंतर्गत असतील किंवा बाहेर असतील असे लोक एकत्रित करणे आणि षडयंत्र करून कसं यांचा पराभव करता येईल यासाठी गेले अनेक वर्षांपासून त्यांचे प्रयत्न राहिले. त्यामुळं हा संघर्ष या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना, संघटनेला, भारतीय जनता पार्टीला नवा नाही. मागच्या वेळेस पण तुम्ही पाहिलं असेल की एखाद्या निवडणुकीमध्ये कौटुंबिक वाद उकरून काढून एखाद्या व्यक्तीच्या घरातला सदस्य स्टेजवर घेऊन त्याला त्याच्या विरोधात बोलायला लावणं इतकी ज्याला म्हणतो खालच्या पातळीचं राजकारण मी माझ्या अख्ख्या आयुष्यात पाहिलेलं नाही. आणि त्यामुळे हे जे काही साम दाम दंडभेद वापरता येतील ते ते वापरणार. पण मी तुम्हाला तेवढं सांगतो की जेवढं ते या पद्धतीचं राजकारण करतील तेवढंच जिल्हा हा आमच्या पाठीमागं उभं राहील, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या पाठीमागं उभं राहील.